शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी पंचावन्न क्विंटलची आवक आली जात आहे लोकल. कमीत कमी दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली सहाशे एकोण एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर उमरेड या ठिकाणी जात आहे लोकल, आवक आली एकाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा चार हजार सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे काही बाजार समित्यांचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो या मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.